काळाचे बारा प्रकार समजले. आता आपल्याला पहिला काळ सुरू सुरुवात करायची आहे. पहिला काळ कोणता आहे?
वर्तमान.
वर्तमान काळ. पण वर्तमान काळामधला पहिला प्रकार कोणता?
सिंपल.
हा, simple present tense. आता आपल्याला simple present tense हा भाग बघायचा आहे. आपल्याला काळाचा, वर्तमान काळामधला simple present tense म्हणजेच काय रे?
साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ.
हा, छान, साधा वर्तमान काळ. कोण वाजवायले? हा साधा वर्तमान. आता मराठीमध्ये आपल्या तीनच प्रकार आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. पण इंग्रजीमध्ये प्रत्येक काळाचे चार चार प्रकार आहेत. मग साधा वर्तमान काळ कसा ओळखायचा, चालू वर्तमान कसा वर्तमान काळ कसा ओळखायचा, पूर्ण वर्तमान कसा ओळखायचा आणि चालू पूर्ण वर्तमान काळ कसा ओळखायचा. तर आता आपल्याला साधा वर्तमान काळ पाहायचा आहे. मग साधा वर्तमान ओळखण्यासाठी अशी क्रिया दिलेली नाही, कोणत्या काळात चालू आहे किंवा कोणत्या वेळेस घडत आहे हे दिलेलं नसते साध्या वर्तमान काळात. दैनंदिन क्रिया ज्या आपल्या दररोजच्या क्रिया असतात त्या या काळामध्ये येतात. दैनंदिन ज्या क्रिया येतात, सूर्य पूर्वेला उगवतो, सूर्य पूर्वेला उगवतोय दररोज. सूर्य कुठे उगवतो? पूर्वेला उगवतो. दररोज सूर्य कुठे उगवतोय? पूर्वेलाच. म्हणजे दररोजची क्रिया आहे ती उगवण्याची त्याची. तर ती कुठे येते? साध्या वर्तमान काळात. किंवा आपल्या ज्या दैनंदिन दररोजच्या क्रिया असतात त्या सुद्धा या या काळामध्ये येतात. म्हणजे या काळामध्ये एखादी क्रिया केव्हा घडली किंवा या काळामध्ये दाखवलेली नसते, त्याला म्हणायचं साधा वर्तमान काळ.
वर्तमान काळ.
तर साधा वर्तमान काळामध्ये काही नियम आहेत बघा. आता जसं आपल्या मराठीचे मराठीच्या मराठीच्या काळाची रचना असते, कर्ता, मराठीमधला काळ जो असतो कर्ता आधी कर्म आणि क्रियापद, कर्म आधी क्रियापद हा मराठीचा काळ असतो. मराठीच्या काळाची रचना कशी असते? कर्ता आधी कर्म आधी क्रियापद, कर्ता आधी कर्म आधी क्रियापद. तसं इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये पण कर्त्याला कर्ताच असतो सुरुवातीला. लक्ष द्या रे पोरांनो, कर्त्याला कर्ताच असतो सुरुवातीला आणि दोन नंबरला मात्र आपल्याला क्रियापद घ्यायचं असते. मग ते सहाय्यकारी क्रियापद असेल किंवा मुख्य क्रियापद असेल. बघा, सहाय्यकारी क्रियापद किंवा मुख्य क्रियापद दोन्हीपैकी कोणते जे आले ते घ्यायचे असते, सहाय्यकारी किंवा मुख्य क्रियापद. आणि तीन नंबरला कर्म.
अधिक कर्म असेल तर कर्म घ्यायचं. हम्म बघा, मराठीची कशी रचना असते? कर्ता, कर्म, क्रियापद. आणि इंग्लिशला कर्ताला कर्ता तसाच राहतो पहिल्यांदा. कर्ता किंवा सहाय्यकारी क्रियापद आला असेल किंवा मग मुख्य क्रियापद जे असेल ते घ्यायचं आणि त्या कर्म असेल तर घ्यायचं. कर्त्याला इंग्लिशमध्ये सब्जेक्ट म्हणायचे, कर्ता. मग बघा, मराठीतलं समजलं तुम्हाला? बघा, S plus V plus O अशी रचना असते. एस म्हणजे सब्जेक्ट, व्ही म्हणजे क्रियापद आणि ओ म्हणजे ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. समजलं? आता बघा, आपण वाक्य पाहणार आहोत, त्याचे साध्या वर्तमान काळातले वाक्य पाहणार आहोत. ते वाक्य पाहण्याच्या अगोदर आपल्याला आपण त्या दिवशी पुरुषवाचक सर्वनाम पाहिले होते, आय, आणखी काय पाहिलं होतं? You, he, she, it आणि अनेक वचनामध्ये we, you आणि दे. तर त्याच्यासाठी बघा, आय जर आलं, जर आय आलं तर आय या कर्त्या पुढे कोणता कोणतं क्रियापद घ्यायचे आपल्याला, हेल्पिंग वर्ब कोणतं घ्यायचे ते माहित पाहिजे. आय पुढे काय घ्यायचे रे आपल्याला, कोण सांगते? तुम्ही याच्या आधी वाचन करताना आईच्या पुढं साध्या वर्तमान काळामध्ये कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचे आईच्या पुढे? ॲम. आईच्या पुढे ॲमच घ्यायचे आपल्याला. काय घ्यायचंय? ॲम. आईच्या पुढे दुसरं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं नाही. इज नाही घ्यायचं, आर नाही घ्यायचं आईच्या पुढे वर्तमान काळामध्ये. हा, वेअर नाही, काहीच वॉज नाही, वेअर नाही, काहीच नाही. वॉज वेअर हे भूतकाळातले, पण आपला वर्तमान काळ चालू आहे. आईच्या पुढे काय येणार आहे? ॲमच येणार आहे. तुम्हाला वाक्य तयार करताना लक्षात ठेवायचं, आईच्या पुढे ॲमच येणार आहे. नंतर आहे he, she, it. He, she, it व एक वचनी नाम कर्ता असल्यास, एक वचनी एक वचनी नाम असल्या असल्यावर काय घ्यायचंय सांगा बाबा, तुम्ही वाचलेले हे सांगा. ही, शी, इटच्या पुढे काय घ्यायचंय वर्तमान काळामध्ये? काय घ्यायचंय? इज असते की नाही? He is, she is, it is. Am म्हणजे पण आहेच आहे आणि इज म्हणजे पण आहेच आहे, पण आय कुठे घ्यायचे, ॲम कुठे घ्यायचंय? आईच्या पुढे घ्यायचे. आणि ही, शी, इट किंवा एक वचनी नाम असल्यास इज घ्यायचे. समजलं? आणि वी बघा, we, you आणि दे यांच्या पुढे काय घ्यायचे? आर.
We, you, दे यांच्या पुढे काय घ्यायचंय? आर घ्यायचे. मग यू यू एक वचना, यू जर आपल्याला एक वचनामध्ये आलं तरी पण त्याच्या पुढे आरच घ्यायचे आणि अनेक वचनामध्ये आलं तरी आरच घ्यायचे. वी, यू आणि देच्या पुढं आर हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचे. आता तुम्हाला वाक्य सांगताना तुम्हाला ज्यावेळेस मी करायला लावणारे वाक्य त्यावेळेस हे लक्षात ठेवायचे. वी, यू आणि देच्या पुढं कोणतं सहाय्यकारी क्रियापद येणार आहे? आर येणार आहे. आणि ही, शी, इट व एक वचनी नामाच्या पुढं इज येणार आहे आणि आईच्या पुढं एम येणार आहे. लक्षात राहिलं? आईच्या पुढं काय येणार आहे? एम. ही, शी, इट व एक वचनी नामाच्या पुढं इज आणि we, you, देच्या पुढं आर. हे कशामध्ये येणार आहे? साध्या वर्तमान काळामध्ये. साध्या वर्तमान काळामध्ये वाक्याची रचना अशी असणार आहे. समजलं? बघा आता ही लिहून घ्यायची गरज नाही, लक्षात ठेवायची. हा, आता आपल्याला वाक्य पाहिजे साध्या वर्तमान काळातील मराठीचं वाक्य पाहिजे आणि त्या मराठी वाक्यामधलं आपल्याला वाक्याचं आपल्याला इंग्रजीत रूपांतर करायचं. यश, काय करायचंय? मराठी वाक्याचं इंग्रजीमध्ये रूपांतर करायचे. समोर बघा सगळे. बघा, एक पहिलं वाक्य बघू आपण. मी मुलगा आहे. थांबा थांबा थांबा. मुलगा आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला काय सांगितलंय? मराठीची वाक्यरचना अशी असते, कर्ता प्लस कर्म प्लस क्रियापद. आणि इंग्रजीची कशी असते? कर्ता अधिक सहाय्यकारी किंवा मुख्य क्रियापद आणि कर्म. आता नंबर द्यायचे आपल्याला ह्याला. जर नंबर देऊन तुम्ही केलं की मग तुम्हाला इंग्रजीत वाक्य तयार करायला येतात. तुमच्यासाठी मी छोटी छोटी सोपी सोपी वाक्य घेणार आहे. हा एक नंबर देऊ, आधी मराठीतलं बघू आपण. हा हा एक नंबर, हा दोन नंबर आणि हा तीन नंबर. बघा, एक दोन तीन. हा कर्ता आहे, हा कर्म आहे आणि हे क्रियापद आहे. हे सहाय्यकारी क्रियापद आहे. इज म्हणजे आहे. हम्म आता इंग्रजीमध्ये हेच वाक्य रचना करताना मोहित तुझं लक्ष नाही बघ, काय करायला तू? आता मी एवढं सांगितलं, तुला परत सांगायचं आता. हम्म काय सांगितलं होतं मी? मराठीमध्ये वाक्यरचना कशी असते? कर्ता प्लस कर्म प्लस क्रियापद असतो. आणि इंग्रजीमध्ये तेच वाक्यरचना कर्ता अधिक सहाय्यकारी किंवा मुख्य क्रियापद असतं दोन नंबरला आणि तीन नंबरला कर्म असतं. बघा, ही मराठीची वाक्यरचना आहे. एक नंबरला कर्ता, दोन नंबरला कर्म आणि तीन नंबरला क्रियापद. तीन नंबरला सहाय्य सहाय्यकारी क्रियापद, हे मुख्य नाही. त्या दिवशी मी तुम्हाला लिहून दिले होते ना, ते मुख्य क्रियापद होते. आणि हे जे आहे, आहेत, हे जे आहेत ते सहाय्यकारी क्रियापद आहे. त्या दिवशी तुम्हाला मी टू बीची रूपं लिहून दिली होते का, ती सहाय्यकारी क्रियापदे होती. आता ही मराठीची वाक्यरचना झाली एक दोन तीन. आता ह्याला आपल्याला इंग्रजीमध्ये रूपांतर करायचे, ट्रान्सलेशन करायचे ह्या वाक्याला. मग इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करताना कर्त्याला कर्ता तसाच राहतो, सुरुवातीचा जो कर्ता आहे तो बदलत नाही, तो एक नंबरलाच येणार आहे. कर्त्याला कर्ता तसाच राहणार आहे, एक नंबर. कर्ता काय मग? मी. मीला कोणता शब्द आहे रे? आय. मीला कोणता शब्द आहे? I. I नंतर आपल्याला सहाय्यकारी किंवा मुख्य क्रियापद घ्यायचे, ते इंग्रजीमध्ये ती शेवटी असतं. इंग्रजीमध्ये कुठे येतं ते? शेवटी येतं, म्हणजे मराठी वाक्यरचनेमध्ये शेवटी येतं. आणि मग ते आपल्याला दोन नंबरला घ्यायचे. बघा एक नंबर, ते तीन नंबरचं दोन दोन ला घ्यायचं आणि दोन नंबरचं आपल्याला तीन ला घ्यायचं. कळलं? इंग्रजीमध्ये कर्त्याला कर्ता तसाच ठेवायचा, एक नंबरला एक नंबर तसाच ठेवायचा. तीन नंबरचा आहे ते आपल्याला दोन नंबरला घ्यायचं. इथं तीन नंबरचं आहे ते काय करायचंय? दोन नंबरला. मग तीन ला काय रे? आहे, आहे. मग आताच तुम्हाला सांगितलं होतं आईच्या पुढे काय येणार आहे? एम. आईच्या पुढे काय येणार आहे? एम. I am. आता हा काय आहे? मुलगा. हम्म? आता बघा एक ला घेतलं एक, तीन नंबरचं दोन ला घेतलं. इंग्लिशमध्ये एक तीन दोन असं करायचं, एक तीन दोन. I am मुलगा. मुल मुलगाला कोणता शब्द आहे? बॉय. बॉय एकटाच आहे, मुलगा एक आहे, मग काय करायचं? A boy. I am a boy. सोपी की वाक्यरचना समजून घेतल्यानंतर समजते. समजून घेतल्यानंतर ये हर्षद, तुमच्या तुमच्या वयासाठी मी छोटी छोटीच वाक्य घेणार आहे, सोपी सोपी. बघा मी मुलगा आहे, I am a boy. समजलं? आता बघा दोन नंबरचं वाक्य घेऊ आपण. ती मुलगी आहे. ती मुलगी आहे. कोण बोलत आहे? बघा सुरुवातीला काय घ्यायचं रे? ती. ती लाईन एक नंबरला ती, याला नंबर द्या आधी सुरुवातीला. जो जोपर्यंत तुम्हाला चांगलं समजत नाही तोपर्यंत नंबर द्यायची. एक दोन तीन. इंग्लिशमध्ये वाक्यरचना करताना काय करायचं? एक तीन दोन, एक तीन दोन. मग एक नंबरला काय आहे रे? ती. तीला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? शी. हा शी. शीच्या पुढे काय सांगितलं होतं मग घ्यायला मी सहाय्यकारी क्रियापद ही, शी, इट आणि एक वचनी नाम असेल तर is. She is. आणि मुलगीला काय कोणता शब्द आहे? गर्ल. काय येणार? मुलगी एकटीच आहे, मग अ ग, शी is a. कळलं? हम्म कळलं का? आता परत बघा, हम्म. मी शिक्षक आहे. नंबर द्यायला सांगा, ह्याला किती नंबर द्यायचा? एक, ह्याला दोन, ह्याला तीन. आणि इंग्लिश मध्ये घेताना काय करायचं? एक तीन दोन, एक तीन दोन. हा, सांग हर्षद. I, Meela I, आयच्या पुढे कोणती सहाय्यकारी क्रियापद? एम, I am. हा, अ टीचर. छान, I am a teacher. बघा, आय आहे दोन नंबरला घ्यायचं. आहे सहाय्यकारी क्रियापद किती नंबरला घ्यायचं? दोन. I am a teacher, I am a teacher. समजलं? चार नंबरला बघा, ती मोनिका आहे. ती मोनिका. हा, सांगा, तिला एक, एक नंबर. तुम्ही पण घरी करताना असे नंबर द्यायचे. हा हा, करताना काय करायचं? एक तीन दोन. हा हा, तिला कोणता शब्द आहे? सी. हा, इज. हा, थांबा थांबा, गोंधळ करू नका तसा. बघा, तिला एक करत्याला करते तसंच ठेवायचं, एक नंबर सी. आहेला इज. हम्म हा, आता मोनिका. तर या ठिकाणी आपण त्या दिवशी आर्टिकल शिकवताना सांगितले, एक एक वचनी नामाच्या पुढे किंवा कोणतंही नाम असेल तर त्याच्या पुढे अ वा, त्याच्या आधी अ लिहायचं नाही. मग she is Monika, she is Monika. समजलं? She is Monika. त्यानंतर बघा, बरं जागा नाही, हे लिहून घेतात का? हा, लिहून घ्या. बघा पुढचं वाक्य बघा, ते आमचे मित्र आहेत. ते आमचे मित्र आहेत. त्याला नंबर द्या ह्याला. हा, तेला किती नंबर? एक. आमचे मित्रला दोन आणि आहेतला तीन. हम्म आता तेला कोणता शब्द आहे रे सांगा? हा, छान, T H E Y, they. मग देच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायला सांगितलंय? आता सांगितलं होतं मग तुम्हाला मी. हा, छान, they are. मराठीची वाक्यरचना एक दोन तीन आहे आणि इंग्लिश मध्ये कशी करायची रे? इंग्लिश मध्ये एक तीन दोन. हम्म एक तीन.
आणि असं उलट लिहित चालायचं. कधी कधी या ठिकाणी जास्त शब्द असतात तुम्हाला, तर तुम्ही छोटे आहेत, मग लहान वय आहे म्हणून तुम्हाला कमी छोटे छोटे वाक्य द्यायला लागले. कधी कधी जास्त शब्द असतात, मग ज्या ज्या त्यावेळेस काय करायचं? एक, तीन आणि असं उलट लिहित चालायचं असतं. हं? एक. आता बघा, देला ते, आहेतला आर. हं? अनेक वचने, दे म्हणजे ते, जास्त येते. हं? आणि आमचे मित्र, आमचे मित्राला शब्द कोणता येईल मग? They are. आमचेला कोणता शब्द आहे? आमचे our. They are our friends. They are our friends. समजलं? दे शब्द पाठ पाहिजे त्याला. They are our friends. नंतर बघा पुढचं वाक्य, तो श्रीमंत आहे. श्रीमंत आहे. हा, तोला कोणता? एक, दोन, तीन. हा, इंग्लिशमध्ये एक, तीन, दोन करायचे आपल्याला. हा, तोला कोणता शब्द आहे? ही. कार्तिक, शी येते का? ही. हा, आहेला ही, हिच्या पुढे कोणता सहाय्यकारी क्रियापद येणार आहे? Is. He is. आणि श्रीमंतला? छान, आठवते की तुम्हाला शब्द? He is rich. He is rich. तो श्रीमंत आहे.